मुख्यमंत्र्यांच्या पहाणीपूर्वी पावसाने उडवली पंढरपूर नगरपालिकेची दाणादाण. आषाढी वारीच्या नियोजनासाठी प्रशासनाकडून गेली 2 महिन्यांपासून वारीचे नियोजन सुरू आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद जातीने बारीक सारीक गोष्टींवर लक्ष केंद्रित करून काम पाहत आहेत. परंतु काल झालेल्या पावसामुळे सरगम चौकातील रेल्वे पुलाखाली पाणी साचल्याने भाविकांना आणि नागरिकांना पाण्यातून जावे लागत आहे. रेल्वे पुलाखाली पडलेल्या खड्ड्यामुळे ट्रॅफिक जामच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. नेहमीप्रमाणे सरगम चौकातील पुलाखाली मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहते. त्यामुळे वाहन चालकांना पाण्यातून जाऊन मार्ग काढावा लागतो. अनेक वेळा पाणी जास्त साठल्यामुळे वाहनांमध्ये पाणी जाऊन वाहने बंद पडतात. पाणी उपसा करण्यासाठी त्या ठिकाणी तगडी यंत्रणा आहे. काल झालेल्या दमदार पावसामुळे सरगम चौक येथील रेल्वे पुलाखाली पाणी साचले होते. ते पाणी साचल्यामुळे वाहनांना आणि वारकरी भाविकांना किंवा शहरातील नागरिकांना त्या पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. त्यामुळे सरगम चौक येथे ST स्टँडपर्यंत ट्रॅफिकच्या समस्येला लोकांना सामोरे जावे लागत आहे. आज पंढरपुरात आषाढीनिमित्त मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. पाऊस असाच सुरू राहिला तर वारीमध्ये तारांबळ उडण्याची शक्यता आहे. वाखरीतून पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व प्रमुख पालख्या याच रोडवरून येत असतात. रेल्वे पुलाखाली खड्डे मुरमाने भरल्यामुळे पुन्हा पुन्हा खड्डे पडतात. त्यामुळे वाहनाचा वेग मंदावतो आणि ट्रॅफिक जाम होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारीचा आढावा घेण्यासाठी पंढरपूरला सरप्राईज व्हिजिट करणार आहेत. जर मुख्यमंत्र्यांनी येण्याच्या दिवशी पाऊस पडला तर नगरपालिकेची दाणादाण उडण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.